डोंगराला कारल्याच्या डोंगराला तुझ्याचा गो मानाचा गो आय तुझा लारू का बघत आला अपघात या स्थानाला गो झाला अपघात या स्थानाला गोलावताय तुझ्या सेवेला गो आली शिंगरो बागाटाला गो शिंगरो बागाटाला.
चला हे बघा सर्वजण एकदम लाईनीत आज मस्त नाश्त्याला मिसल पाव आहे. आणि जय एकवीरा. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा दिवस तिसरा आणि आज आपण पोहोचू ते म्हणजे कार्ले डोंगरा आईच्या भेटीला पालखी आज पोहोचेल. आणि आज तिसऱ्या दिवशी भरपूर मजा येणार आहे जेव्हा आपली पालखी गडावर पोहोचते. अं, गेल्या वर्षी बघितलं म्हणजे सगळ्यांच्या अंगावरचे असे सगळे झोपायचे, त्यांच्या अंगावरून पालखी जायची, पण तसा यंदा नाही होणार आहे. बाकी झाला तर समजेलच तुम्हाला व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओ सुरू करूया. काय पियुष,
काय नाही, आता चालत राहायचं, आता चालत राहायचं.
चालत राहायचं आहे फक्त. जय एकवीरा.
जय एकवीरा.
चला व्हिडिओ बघा, आवडेल तुम्हाला नक्कीच. सात वाजायला आलेत, म्हणजे पंधरा मिनिटं आहेत अजून सातला. आणि आता झेंडा सुद्धा निघालाय आणि पालखी सुद्धा निघालेली आहे. थोडासा लेट झालाय फक्त पालखी निघाला. चला सर्वजण तिथं चाय वगैरे आहे इकडं, आणि या साईडला आमचा ट्रक उभा होता, तिथं आम्ही बॅगा वगैरे टाकल्यात आताच.
जुरीला औरा जनसागर डोंगर भरतय कारल्याचा.
संपतच नाही हो. कधीची पेटतंय.
दो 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 दो
चालतय वलनाची वाट ग, चालतय वलनाची वाट. पुढे चल. पुढे ना आय माझी पालुके वैसून ग, पालुके वैसून. पुजारी बंटी नावाचा गो, बंटी नावाचा. गेला तर हौदाच्या पाण्याला ग, गेला तर तल्याच्या पाण्याला. गो आय तुला पाणी काय गे.
घाट चढतोय आणि डीजे नाहीत पण गाणी चालू आहेत. गाणी बोलत बोलत मस्त घाट चढतोय आणि हळूहळू थोडी म्हणजे हळूहळू चढतात, कारण दोन्ही साईडशी गाड्या चालू आहे भरपूर आणि आपली पब्लिक पण भरपूर आहे म्हणून. चला मजेदा मजा येते. आता किती गारगार वाटलं एकदम. हा
अं, डोंगरात आलो ना, डोंगर भागात आलो तर जरा गारगार वाटायला लागलं.
असं काय त्याला डोंगरात आलो. हे बघा, ही अशी दमतन माणसं यांना घेऊन जायला लागते. हे असं असते का? एक नॉर्मल घाट.
जरा कॅमेरा तिकडे फिरव त्यांच्याजवळ.
हा ए, चला चला लवकर पुढं पुढं.
आता सांगा कोण कोणला घेऊन चाललाय.
काय
बिसलरी आपला टेम्पो आहे.
काय चला, पाणी वाटप चालू आहे. जा जा. कसला वाटते भाई सीन.
आहे आई कोण आ गया पालखी बघायला बघा. चला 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 चला, कामाला आहे ना इथंच म्हणून आलाय. बोलू ये पालखी, बोलू थोडीच पुढं आहे. आलाय आता जाईल पाया वगैरे पडून परत कामाला. आपला कॉमेडी रील्स. दादा दिसला नाही मला पहिल्या दिवशी, पण कालपासून होता. हा अच्छा, म्हणून नव्हता. हाय, आता इथं म्हणजे पालखी भेटवतील आणि मग पुढे निघतील शिंगरोबा देवलामध्ये. चला आई माऊलीचा उद उद.
ए पुढे चला, पुढे चला, बाकी चला चला. ए चल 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 बाहेर चल बाहेर चल. आधी ह्याला खाली करा. आली शिंगरो बागाटाला गो शिंगरो बागाटाला.
आली शिंगरो बागाटाला गो शिंगरो बागाटाला.
गो आली शिंगरो बागाटाला गो शिंगरो बागाटाला.
आय आली शिंगरो बागाटाला गो शिंगरो बागाटाला.
गो बेटा देत साथीच्या बंधवाला ग साथीच्या बंधवाला.
ना भेट देते साथीच्या बंधवाला गो भेटीच्या बंधवाला.
गो बेटा देत लारूच्या बंधवाला गो लारूच्या बंधवाला.
ना भेट देते लारू क्या बंधवाला गो लारू क्या बंधवाला.
गो बंधू बघत तुझी वाट गो बघत तुझी वाट.
ना बंधू भगत तुझी वाट गो भगत तुझी वाट.
गो बंधू भेटीला तरपर गो भेटीला तरपर.
बंधू भेटीला तर पर गो भेटीला तर पर.
न बंधवाची लारू की बाई नग लारू की बाई न.
ना बंधवाची लारू की बाई न गा लारू की बाई ना.
गोयनी भेट दिली बंधवाला गो भेट दिली बंधवाला.
बंधवाला.
न वाट धरिली लोणावल्याची गो धरिली लोणावल्याची.
वाट धरिली लोणावल्याची गो धरिली लोणावल्या.
पदयात्री तुषार पाटील नावाचा गो, पदयात्री तुषार पाटील नावाचा गो होता केलवाने गावाचा गो, केलवाने गावाचा गो, गेला स्वर्गाच्या वाटला गो, गेला स्वर्गाच्या वाटला गो, गेला आई तुझे चरणाला गो, आई तुझे चरणाला गो, भगत तुझ्याच गो मानाचा गो, भगत तुझ्याच गो मानाचा गो, आई तुझा लारू का बघत गो, लारू का बघत बघत तुषार पाटील नावाचा गो, तुषार पाटील नावाचा गो, झाला अपघात या स्थानाला गो, झाला अपघात या स्थानाला गो, लावताय तुझ्या सेवेला गो, आय तुझ्या सेवेला गो, आय तुला पुजारी पसनाला गो, आय तुला भक्त पसनाला गो, त्याला घेतीला चरणाशी गो, घेतीला चरणाशी, सुखी ठेव तुझ्या बालाला गो, ठेव तुझ्या बालाला. आय माऊलीचा.
ला पुढच्या साईडला डीजे आहे आणि पाठच्या साईडला एकदम शांत का बसले तुम्हाला समजलं असेल अं, दादाचा तो गाणं ऐकून, तुषार पाटील दादासाठी. चला आता पुढं चालत राहिलं, एक पण स्टॉप नाही घेतला जेव्हापासून चालायला घेतलाय. आता पुढं स्टॉप घेईल. चला सकाळचा नाश्ता आपला श्री वाघजाई देवस्थान इथं आहे आणि रांगा तर लागलेल्याच आहेत, सर्वजण पोचले, लगेच निघणार आहे, जास्त नाही वेळ घेणार, कारण आपला मेन म्हणजे माहेर घरात जेव्हा पोचतो ना तेव्हा जाम जल्लोष असतो तिकडं. तो जल्लोष बघण्यासाठी थांबा तुम्ही व्हिडिओचे लास्ट पर्यंत. आता सर्वजण थांबलेत, नाश्त्याची वाट बघतात आहेत. मला हे बघा सर्वजण एकदम लाईनीत आज मस्त नाश्त्याला मिसल पाव आहे आणि सर्वजण आहेत. आई शपथ, काय परत मार डायलॉग.
गुड मॉर्निंग बादशाह.
हा <laughs> कंचा तुम्ही केलवण्याचे आहेत बघा सर्वजण आणि नाश्त्यासाठी थांबले.
केलवडे. तिसरी वेल याची, तिसरी वेल, तिसरी वेल याची.
तिसरी वेळ आया आया, एवढ्या वेळ कशाला लाईनीत लागतेस?
मग मिसल पाव खावाची.
बघा मिसल पाव ची सोय केलेली आहे मस्तपैकी.
पुढे पुढे पुढे.
पूर्ण रोड पॅक झालाय, एक रोड अख्खा पॅक पालखीसाठी. पोरं बघा कशी. चला, जी स्पीड पकडली ना आम्ही, म्हणजे इतका म्हणजे फास्ट आलो ना, दोन दिवस एवढा फास्ट नसेल चालू आहे ना पियुष?
हा, थांब दोन मिनिटं.
कशी होती स्पीड? बोलतो होतास ना, नाही चालत. कशी होती ही स्पीड?
एनर्जी ड्रिंक पिले रे त्याने म्हणून जरा.
एनर्जी त्याच्याने ना आली. मी मेन साईबाबाची गाणी ऐकत आलो आणि पोचलो होता माहेर घराला,
आणि आता गाणी लावली आणि जो चालायला लागलो ना, तो आम्हाला समजलंच नाही की आम्ही एवढा अंतर कधी पार केलं तो.
तो थांबलोच नाही. हा, आणि सगळ्यांना गाठत आलो, सगळ्यांना लिटरली. काय फक्त दोन मिनिटं लागला पाहायला म्हणून थांबलेलो.
हा.
बाकी चला आता माहेर करा. आपले पालखी सोबत दोन आणखीन पालख्या आहेत. हे साईडला बघा, दोन्ही पालख्या दिसतात आहेत. ही कुठची आहे दादा? देसाई. देसाई देसाई गाव. देसाई गावची पालखी आहे. देसाई गावची Manachi Palkhi. देसाई गावाची Manachi Palkhi बघताय बघा या साईडला. चला, म्हणजे आता टोटल टोटल तीन पालख्या असतील.
हे बघा आई एकविरा देवीचे माहेरघर. चला माहेर घरी पोहोचले. हो चलो चलो पोहोचलोय बघा. या साईडला रांगोळी सुद्धा काढलेली आहे. नवी मुंबईची Manachi Palkhi दोन हजार सव्वीस.